भारताच्या स्वातंत्र्यानंतर चार वर्षांनी एकोणीसशे बावन्न मध्ये पहिलीच लोकसभा निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत लोकसभेच्या एकूण चारशे एकोणनव्वद जागांपैकी तीनशे चौसष्ट जागा काँग्रेसने जिंकून आणल्या होत्या. देशाची सत्ता काबीज केली होती. पण याच निवडणुकीत नेहरूंच्या आधीच्या मंत्रिमंडळातले अठ्ठावीस मंत्री पराभूत झाले होते. त्यातलेच एक होते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहिल्याच निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यांचा सामना होता तो कधी काळी त्यांचेच पी ए राहिलेले नारायण एस काजरोळकर यांच्यासोबत. अत्रेंनी तेव्हा केलेली घोषणा भरपूर प्रसिद्ध झाली होती. ती घोषणा अशी होती की कुठे तो घटनाकार आंबेडकर आणि कुठे हा लोणी विक्या काजरोळकर. एका दूध विकणाऱ्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केल्याची चर्चा खूप दिवसांपर्यंत चालली होती. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. खरं तर स्वातंत्र्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली देशात स्थापन झालेल्या पहिल्या अंतरिम सरकारमध्ये बाबासाहेबांना कायदा आणि न्याय मंत्री करण्यात आलं होतं. त्यांच्या नेतृत्वाखाली बनलेली राज्यघटना अंमलात आली. मात्र नंतर अनेक मुद्द्यांवरून त्यांचे काँग्रेसशी धोरणात्मक मतभेद झाले. त्यामुळे त्यांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न मध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंना पत्र लिहून मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. यानंतर त्यांनी स्वतःच्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशन पक्षाची स्थापना केली. पुढे जाऊन एकोणीसशे बावन्न मध्ये देशातली पहिली लोकसभा निवडणूक लागली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर चार वर्षांनी ही पहिली लोकसभा निवडणूक पार पडली. ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ते फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न अशी जवळपास चार महिने या निवडणुकीची प्रक्रिया चालली होती. तेव्हा देशभरात लोकसभेच्या चारशे एकोणनव्वद जागा होत्या. आंबेडकरांच्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशन या पक्षानं लोकसभेच्या पस्तीस जागा त्यांनी लढवल्या. त्यातले एक उमेदवार स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्या काळी अनुसूचित जातींचे दिग्गज नेते अशी आंबेडकरांची देशभर ओळख होती. त्यांच्या महिनाभर आधीच आंबेडकरांनी म्हणजेच सप्टेंबर महिन्यात हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरून केंद्रीय कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते लोकसभा निवडणुकीत उतरले होते. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा झाली आणि आंबेडकरांच्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशन पक्षाची आणि सोशलिस्ट पार्टीची युती झाली. या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हाच्या बॉम्बे प्रांतातून निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. बॉम्बे प्रांत तेव्हा द्विसदस्यीय मतदारसंघ होता. सर्वसाधारणपणे जागेवर सोशलिस्ट पार्टीकडून समाजवादी नेते अशोक मेहता उभे होते, तर याच बॉम्बे प्रांतातून उत्तर मुंबई मतदारसंघातून राखीव जागेवर स्वतः आंबेडकर उभे राहिले. या जागेवर आंबेडकर कम्युनिस्ट पार्टीकडून श्रीपाद अमृत डांगे, पुढे जाऊन जनसंघात विलीन झालेल्या रामराज्य पार्टीकडून केशव जोशी, तसंच हिंदुत्ववादी नेते गोपाळराव देशमुख, काँग्रेसकडून नारायण काजरोळकर असे एकूण आठ उमेदवार उभे होते. पण सर्वांच्या नजरा लागलेल्या होत्या त्या म्हणजे डॉक्टर आंबेडकर विरुद्ध काजरोळकर यांच्यातल्या लढतीवर. आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेसने नारायण एस काजरोळकर यांना उमेदवारी दिली. हे काजरोळकर त्याआधी आंबेडकरांचे पी ए म्हणून कार्यरत होते.
मागासवर्गीय समाजातून येणारे काजरोळकर हे व्यवसायाने दूध विक्रेते होते. काजरोळकर तसं तर नवशिके नेते होते, ते आंबेडकरांच्या विरोधात जिंकून येणार नाहीतच असं वाटत होतं. अखेर निवडणुकीचा निकाल लागला आणि एकूण चारशे एकोणनव्वद जागांपैकी तीनशे चौसष्ट जागा काँग्रेसने जिंकून आणत बहुमत मिळवलं आणि देशाची सत्ता काबीज केली. पण यातच एक अनपेक्षित आणि धक्कादायक निकाल लागला, तो म्हणजे मुंबई उत्तरमध्ये. कारण याच मतदारसंघातून निवडणुकीत उभे होते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंबेडकरांना पराभूत करून काजरोळकर जिंकून आले. काँग्रेसच्या काजरोळकरांना एक लाख अडतीस हजार एकशे सदोतीस मतं मिळाली, तर बाबासाहेब आंबेडकरांना एक लाख तेवीस हजार पाचशे शहात्तर मतं मिळाली. आंबेडकर चौदा हजार पाचशे एकसष्ट मतांनी पराभूत झाले. काजरोळकर यांच्या जिंकून येण्याचं श्रेय नेहरूंना द्यावं लागेल, कारण नेहरूंनी मुंबईत केलेली भाषणं काजरोळकरांना उपयोगी ठरली होती असं म्हटलं गेलं. त्या दरम्यान देशात जवाहरलाल नेहरूंची लाट जबरदस्त होती. नऊ आठवड्याच्या प्रचारात नेहरूंनी जवळपास पंचवीस हजार मैल घोडदौड केली, प्रचार केला आणि अशातच त्यांची त्यावेळेसच्या बॉम्बेतही मोठी सभा झाली होती, जिथे डॉक्टर आंबेडकर उमेदवार म्हणून उभे होते. इथेच शिवाजी पार्कच्या मैदानात आंबेडकरांच्या उपस्थितीत सोशलिस्ट पार्टी आणि शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या विराट सभा झाल्या, ज्याला लाखोंची गर्दी होती. पण तरीही निकाल धक्कादायक लागला. नेहरूंची लोकप्रियता एवढी होती की काजरोळकर आंबेडकरांच्या विरोधात निवडून आले आणि या निवडणुकीत आंबेडकरांचा पराभव झाल्यामुळे हिंदू महासभेने असा आरोप केला होता की नेहरूंनीच आंबेडकरांना राजकारणाच्या मुख्य क्षेत्रात येऊ दिलं नाही आणि म्हणून त्यांनी सगळी ताकद आंबेडकरांच्या विरोधात उभ्या असलेल्या काजरोळकरांच्या मागे लावली. यावरून काँग्रेसने आंबेडकरांना ठरवून पाडलं होतं अशी टीका होती. त्यामागच्या घडामोडी अशा घडल्या की स का पाटलांनी आंबेडकरांना राखीव जागेवर उभं राहिल्यास त्यांच्यासमोर congress उमेदवार देणार नाही असं जाहीर केलेलं. पण निवडणुकीच्या अगदी आठवडाभर आधी शेड्युल्ड कास्ट फेडरेशन आणि समाजवादी पक्षात युती झाली आणि स का पाटलांचं समाजवाद्यांशी वाकडं होतं. मग पाटलांनी काजरोळकर यांची उमेदवारी जाहीरही करून टाकली आणि काजरोळकर निवडूनही आले. पण हेही विसरून चालणार नाही ते म्हणजे आंबेडकरांच्या विरुद्ध फक्त काँग्रेसनेच नाही तर कम्युनिस्ट पार्टी आणि हिंदू महासभेनेही उमेदवार उतरवला होता. आंबेडकरांना हरवण्यात फक्त काँग्रेसच जबाबदार नव्हती तर कम्युनिस्ट पार्टी आणि हिंदू महासभाही तितकीच जबाबदार आहे असं म्हणावं लागेल. असो, आंबेडकरांच्या या पराभवाची बरीच चर्चा झालेली. या पराभवानंतर आंबेडकर राज्यसभेवर गेले, पण त्यांना जनतेमधून निवडून यायचं होतं. दोनच वर्षांनी भंडाऱ्यात पोटनिवडणूक लागली, तिथं आंबेडकर उभे राहिले, पण तिथेही काँग्रेसच्या उमेदवारानंच त्यांचा पराभव केलेला. आंबेडकरांनी एका सभेत याबाबत एक विधान केलं. ते विधान प्रत्येकाला प्रेरित करणारं ठरतं. ते म्हणालेले की निवडणूक ही शेवटी क्रिकेटची मॅच असते. पराभूत टीम गाशा गुंडाळून स्वस्थ बसत नाही, पुढच्या सामन्यासाठी तयारी करते. निकालाच्या नंतर नारायणराव काजरोळकर बाबासाहेबांना भेटायला आलेले. त्यांनी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेतला. तेव्हा आंबेडकरांनी आशीर्वाद देताना म्हटलं, कुठलीही मदत लागल्यास माझ्या घराची दारं तुमच्यासाठी उघडी असतील.
असं म्हणत त्यांनी मोठ्या मनानं त्यांना माफही केलं. तुम्हाला हा किस्सा ऐकून काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.